पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बोला.
नमस्कार, मी संजय गायकवाड, राहणार बेळंकी, खिंड रोड, बेळंकी. म, न- नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी आम्ही दोन हजार सोळाला इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला होता, पण त्यांच्याच अधिकाऱ्याच्या एका शेतकरी, इथला शेतकरी आहे, ते अधिकारी आहे त्या सांगली विभाग आहे एम एस सी बीचा, त्यांच्या तक्रारीमुळे ते काम थांबलं होतं.
अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे बेळंकी येथील शेतकरी हैराण. दोन हजार सोळा साली मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचे काम आजतागायत रखडले. महावितरण विभागाचा बोंघळ कारभार. मिरज तालुका बेळंकी वृत्त. सविस्तर वृत्त असे की बेळंकी खिंड रोडवर असणाऱ्या जतकर गायकवाड वस्तीतील शेतकरी अपुऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे चांगलेच हैराण झाले आहेत. दोन हजार सोळा साली शेतकऱ्यांनी नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. त्यानुसार नवीन साहित्य व पोलही बसवण्यात आले होते. ट्रान्सफॉर्मरसाठी एका शेतकऱ्याने विरोध दर्शवला होता, परंतु कालांतराने सदर शेतकऱ्याने आपली तक्रार मागे घेत नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची विनंती केली. परंतु आज तागायत हेलपाटे मारूनही स्थानिक शेतकऱ्यांना नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून दिला नसल्याने अपुऱ्या विद्युत पुरवठ्याचा फटका बसत आहे. जवळपास एकोणतीस शेतकरी अपुऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे हैराण असून पिकांचे नुकसान होत आहे. तोंडाला आलेला घास हिरावून घेतला जात आहे. खासदार विशाल पाटील, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महावितरण अभियंता यांच्याकडे मागणी केली, परंतु सारखे हेलपाटे मारूनही पदरी निराशाच पडत आहे. आज दोन हजार चोवीस अखेर त्यांना नवीन ट्रान्सफॉर्मर मिळत नसल्याने शेतकरी आंदोलन करण्यास आक्रमक झाले आहेत. जुना ट्रान्सफॉर्मर धोकादायक असून वारंवार विद्युत प्रवाह खंडित होऊन फ्यूज जळण्याच्या घटना घडत आहेत. यामध्ये जीवघेणी कसरत करावी लागत असून जीवितहानी होऊ शकते. यामुळे शेतकरी भयभीत झाले असून नवीन ट्रान्सफॉर्मर त्वरित बसवण्याची मागणी करत आहेत. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Belanki.
बोला.
नमस्कार, मी संजय गायकवाड, राहणार बेळंकी, खिंड रोड, बेळंकी. म, न- नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी आम्ही दोन हजार सोळाला इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला होता, पण त्यांच्याच अधिकाऱ्याच्या एका शेतकरी, इथला शेतकरी आहे, ते अधिकारी आहे त्या सांगली विभाग आहे एम एस सी बीचा, त्यांच्या तक्रारीमुळे ते काम थांबलं होतं. त्या शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती, त्याच वेळी त्या शेतकऱ्यांनी तक्रार मागे घेतलेली आहे. तरी देखील या महावितरणच्या अ, दुर्लक्षपणामुळे हे काम झा- झालेलं नाही. ह्या ट्रान्सफॉर्मरवर जवळजवळ एकोणतीस शेतकरी आहेत, पण जुना ट्रान्सफॉर्मर आहे, त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे. एक दिवसाला न दहा ते बारा वेळा फीस घालावं लागते तिथं. थ्री फेज लाईट व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर दोन हजार सोळाला मंजूर झाला होता ह्यो, पण वारंवार प्रत्येक अ, ह्यांच्या पाठीमागं लाग आम्ही हे केले प्रयत्न करून पण हे ट्रान्सफॉर्मर अजून पण काम झालेलं नाही. जुना जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दिवसातून आठ चार ते पाच वेळा फ्यूज जाते. महावितरणचे अधिकारी टायमावर येत नसल्यामुळं आम्हाला ती जीव धोक्यात घालून ती फ्यूज घालावी लागते स्वतः.